श्रीरामपूर तालुक्यातील निपाणी वडगाव ग्रामपंचायतीच्या उपसरपंचाच्या अविश्वास ठरावयाची सभा रद्द करण्याची नामुष्की श्रीरामपूरचे तहसीलदार यांच्यावर आज ओढावली याबाबतची सविस्तर माहिती अशी की निपाणी वडगाव ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये अशोक सहकारी कारखाना यांचे कार्यक्षेत्र येते त्यामुळे निपाणी वडगाव ग्रामपंचायतीची निवडणूक कायमच प्रतिष्ठेची होत असते निपाणी वडगाव ते उपसरपंच सौ सारिका विलास जाधव यांच्यावर अविश्वास ठराव आणण्याची सभा सोमवार दिनांक एकोणावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी रक्षाबंधनाच्या दिवशी घेण्याचे आदेश श्रीरामपूरचे तहसीलदार यांनी नोटीस काढून दिले होते सदरील अविश्वास ठराव आणण्यासाठी अशोक कारखान्यांचे चेअरमन तसेच निपाणी वडगाव सोसायटीचे सदस्य व ग्रामपंचायतीचे सदस्य यांनी मोठ्या प्रमाणात प्रयत्न केले होते ग्रामपंचायतीच्या अधिनियमानुसार उपसरपंच यांची निवड झाल्याच्या दिवसापासून दोन वर्षाच्या आतमध्ये अविश्वास ठराव आणता येत नाही अशी तरतूद आहे तरी देखील राजकीय दबावास बळी पडून रक्षाबंधनाच्या दिवशी अविश्वास ठराव आणण्याचे ठरविण्यात आले परंतु आज तहसीलदार यांना ग्रामपंचायतीच्या अधिनियमाचे पुरावे सादर करून आपण करत असलेली प्रक्रिया बेकायदेशीर असून ग्रामपंचायतीच्या अधिनियमांचे उल्लंघन होत असल्याचे निदर्शनास आणून दिले त्यामुळे वरील संदर्भाचा विचार करून सोमवारी घेण्यात येणाऱ्या अविश्वास ठरावाची सभा रद्द करीत असल्याचे आदेश दिले त्यामुळे अविश्वास ठरावाच्या बाजूने सह्या करणाऱ्या ग्रामपंचायत सदस्यांना मोठा धक्का बसला तसेच ग्रामपंचायत अधिनियमांचे उल्लंघन करणाऱ्या प्रवृत्तीला देखील मोठा धक्का बसला विशेष बाब म्हणजे उपसरपंच लोकसेवा मंडळाचे सदस्य असून त्यांच्याच विरोधात त्यांच्याच सदस्यांनी अविश्वास ठराव करावा लागणे हे खूप दुर्दैवाचे म्हणावे लागेल विश्वास ठराव कामी अशोक पाणी वडगाव सोसायटी ग्रामपंचायत सदस्य यांच्यासाठी खूप प्रतिष्ठेचा विषय झाला होता महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम याबाबत असलेल्या अज्ञानामुळे निपाडी वडगाव ग्रामपंचायतचे ग्रामविकास अधिकारी तसेच श्रीरामपूरची तहसीलदार यांनी मोठ्या प्रमाणात मानहानी झाली यावेळी उपसरपंच विश्वासाच्या ठराव्याच्या विरोधात श्री अजितराव राऊत श्री भागचंद नवगिरे व विलास जाधव यांचे अनमोलाचे सहकार्य लाभले श्री वडगाव ग्रामपंचायत उपसरपंचचा असा विश्वास ठरवसाठी एकविला जाधव यांचा विश्वास राहला होता विश्वास ठरावसाठी बारा सदस्यांनी तहसीलदारकडं विश्वास हे केला होता पण कायद्याच्या याच्या चौकटीमध्ये गेला असताना महिन्या वीस महिने पूर्ण न झाल्यामुळं ते आम्ही तहसीलदारच्या निदर्शनात आणून दिले आमचे भागचंद रवगिरेचा सर आणि आजीत सर यांनी आमच्या दोन मित्रांनी आम्ही कायद्याचा हे दाखवून दिल्यामुळं तहसीलदारने ते हे करून घेतले आणि ते दाखवल्यानंतर ते विश्वास ठरवतो होतो रद्द केला गेलेला आहे म्हणजे जी एकोणीस तारखेला ठेवलेली होती ना ती कॅन्सल केलेली आहे तहसीलदार त्याबद्दल तहसीलदार साहेबांचे आम्ही तिने म्हणजे समा एकदम एकदम पद्धतीने का, शासनाचे कायद्याला धरून त्यांनी हे करून घेतले त्यांच्या मनापासून आम्हाला